बारावीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा फेब्रुवारी महिन्याच्या अखेरीस सुरू होणार आहे. बारावीनंतर अनेक विद्यार्थी वैद्यकीय शिक्षणासाठी प्रयत्न करत असतात. मात्र महाराष्ट्रातील वैद्यकीय विद्यार्थ्यांना परदेशात डॉक्टर होण्याची संधी मिरजेतून उपलब्ध झाली आहे. मिरजेतील प्रसिद्ध डॉक्टर डॉअमित दोरकर यांनी युरोपातील जॉर्जिया, रशिया तसेच आखाती देशात कमी पैशात एम बी बी एसचा कोर्स करण्याची संधी उपलब्ध करून दिली आहे. तसेच बारावीच्या विद्यार्थ्यांना नीट परीक्षेचे मार्गदर्शन सुद्धा उपलब्ध करून दिले आहे. मागील वर्षी जवळपास तीनशे पन्नास विद्यार्थ्यांना परदेशात वैद्यकीय शिक्षणाची सुविधा उपलब्ध करून दिली होती. या सर्व विद्यार्थ्यांना केवळ वार्षिक दोन लाखाच्या माफक फीमध्ये डॉक्टर होण्याची संधी उपलब्ध करून दिली आहे. त्यामुळे बारावीनंतर वैद्यकीय क्षेत्रात करिअर करणाऱ्या विद्यार्थ्यांनी आपल्या प्रवेशा माहितीसाठी डॉअमित दोरकर यांच्या at success M B B S abroad Miraj या ठिकाणी संपर्क करावा. तसेच एक्क्याण्णव पंचेचाळीस शून्य दोन पन्नास सोळा यासोबतच अठ्ठ्याण्णव साठ नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी बहात्तर या मोबाईल नंबरवर संपर्क करण्याचे आवाहन डॉअमित दोरकर यांनी केले आहे.
नमस्कार नमस्कार नीट ॲस्पिरंट्स मुलांनो आणि सगळ्यांसाठी शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. ज्यांनी दहावीसाठी सुद्धा आणि बारावीसाठी सुद्धा परीक्षेसाठी तयारी करतायत. परीक्षेचा महिना चालू आहे आणि सगळेजण अ, अभ्यासात व्यस्त आहेत. अ, ह्या अभ्यासाच्या व्यस्तामधून दहावीच्या मुलांना आणि बारावीच्या मुलांना, बार खास तर बारावीच्या मुलांसाठी हा माझा व्हिडिओ आहे. मुलांनो, अ, नीटची दोन हजार चोवीस NEET National Entrance Examination Test म्हणजे नीट प्री मेडिकल टेस्ट असते ही एम बी बी एस ॲडमिशनसाठी. ह्या नीटचं डेट डिक्लेअर झाली आहे आणि ती डेट आहे पाच मे दोन हजार चोवीसला आणि त्याचे फॉर्म्स निघालेत आणि ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरू झालं आहे नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून. तर नीट ॲस्पिरंट्स आणि फ्युचर डॉक्टर्स ह्या सगळ्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरा, ऑनलाईन नीटसाठी अप्लाय करा. नीट चे डेट पण रिलीज झाली आहे आणि ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म भरायचं पण रिलीज झालं आहे. तर एन टी ए वेबसाईटवरती जाऊन national test ने National Test Academy India, Government of India ह्या वेबसाईटवर जाऊन नीटचा तुम्ही सगळ्यांनी फॉर्म भरा आणि सगळ्यांना बेस्ट ऑफ लक आणि अम, खूप अभ्यास करा, चांगला अभ्यास करा. अ, ज्यांना ॲस्पिरंट आहेत डॉक्टर होण्यासाठी पी सी बीवरती जोर द्या, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीवरती. माझी तर इच्छा आहे की सगळ्यांनाच इंडियामध्ये फ्रीमध्ये ॲडमिशन मिळावं, गव्हर्नमेंट सीट्स मिळाव्या, प्रायव्हेट सीट्स मिळाव्या. पण ज्यांना नाही होता येईल किंवा कमी मार्क पडतील त्यांना A D Success M B B S Abroad doctor Amit Dorkar म्हणजे मी इथे सदैव तुमच्या पाठीशी आहे. आणि ह्या वर्षी सुद्धा कमीत कमी गेल्या वर्षी आम्ही अडीचशे ते तीनशेहून मुलं पाठवलेत आणि ह्या वर्षी देखील अ, हुशार गुणवंत विद्यार्थ्यांना बाहेर पाठवू एम बी बी एससाठी. दोन लाख रुपयेपासून फीज ही चालू आहे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अ, विदेशामध्ये, म्हणजे भारताच्या बाहेर.
तर यांनी मला सगळ्यांनी संपर्क करा. बेस्ट ऑफ लक सगळ्या student. A D Success M B B S ॲब्रॉडकडून सगळ्यांना best of luck for the examination for twelfth and NEET aspirants. Thank you.